आज आपण कलरफुल डोसे आणि त्याच्यासोबत नारळाची चटणी हे तर बघणारच आहोत, पण अगदी झटकीपट होणारा नाश्ता आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण एक वाटी रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत, अर्धी वाटी उडीद डाळ आणि पाऊण वाटी हरभऱ्याची डाळ ही स्वच्छ धुवून 4 ते 5 तास चांगलं भिजवून घेतले. आता याच पाणीसुद्धा आपण हीच वापरणार आहोत वाटताना. तर आपण मिक्सरला हे आता चांगलं पीठ बारीक वाटून घ्यायचं आहे. हे बघा, डोशाचं पीठ असतं तसं आपण इथे पीठ आता वाटून घेतले. इडलीपेक्षा थोडंसं बारीक वाटायचं म्हणजे डोसेसुद्धा छान कुरकुरीत असे तयार होतात. तर सगळं पीठ आता आपण इथे वाटून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला 5 ते 6 तासासाठी असंच ठेवून द्यायचं आहे. तर झाकण लावून हे आता आपण ठेवून देणार आहोत. तर दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला डोसे बनवायचे आहेत. तर पीठ छान फुगलंसुद्धा जातं आणि डोसेसुद्धा छान कुरकुरीत असे तयार होतात. 5 ते 6 तासानंतर आपण बघणार आहोत. हे बघा, दुसऱ्या दिवशी सकाळी आपण पीठ बघतोय, छान पीठ फुगलेलं आहे. डोश्याचं पीठ मस्त तयार झालंय. आता आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेतलंय. अर्धी वाटी जेवढं मी पाणी घालून घेतले. आता याच्यामध्ये पाणी वगैरे घालण्याची गरज नाही. पीठ छान तयार झालेलं आहे डोश्याचं. आता आपण डोसे करून घेऊया. तर हे बघा, तवासुद्धा छान गरम झालाय. तवा जास्त गरम झालेला आहे, त्यावर थंड पाणी घातलं आणि कपड्यांनी तवा पुसून घेतलाय. आता याच्यावर एक पळी एवढं आपण पीठ घालून घेतलंय आणि सगळीकडून पसरून घ्यायचं. डोसा छान पातळ असा पसरून घेतलाय. थोडासा सुकल्यानंतर याच्यावर आता आपल्याला घालायचा आहे सॉस. तर मी इथे टोमॅटो सॉस आणि चिली सॉस एकत्र करून घेतला आणि डोस्याला सगळीकडून लावून घ्यायचा. मस्त टेस्ट लागते. चटणी वगैरे टाकण्याची गरज नाही. तर त्यावर आपण आता घालतोय खिसलेला गाजर आणि खिसलेला बीट घालून घ्यायचा आहे. याच्यावर तुम्ही कांदा, मिरची किंवा कोथिंबीर सुद्धा सगळं घालू शकता. तर फक्त मी बीट आणि गाजरच घालून घेतले आणि नंतर वरतून तूप लावून घेतले. तूप किंवा तुम्ही बटरसुद्धा लावून घेऊ शकता. तूप लावून घेतले बघा, टेस्टसुद्धा छान लागते. आता हे चांगलं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर बघा, आता डोसा सगळीकडून असा आदर झाला की आपण याला काढून घेतोय. तर हे बघा, सगळीकडून अशी घडी घालून घ्यायची. मस्त कलरफुल असे डोसे तयार होतात. मसाला डोसा नाही, पण असं बीट आणि गाजर यापासून मस्त डोसा तयार होतो. दुसरासुद्धा आपण डोसा तव्यावर घालून घेतलाय, त्यालासुद्धा आपण सॉस लावून घेतलाय आणि गाजर आणि बीट घालून घ्यायचं. तर ही रेसिपी तुम्ही नाश्त्यासाठी किंवा टिफिनला मुलांना देण्यासाठी सुद्धा करू शकता. तर मुलं असे गाजर बीट खात नाहीत, असं जर घालून दिलं तर मुलांच्या पोटातसुद्धा जातं आणि डोसेसुद्धा छान लागतात. तर हे बघा, दुसरासुद्धा आपला डोसा तयार आहे. अगदी झटकीपट होणारी रेसिपी आहे आणि साधी सोपी आहे. तर आता सगळीकडून हा डोसा आपण शेकवून घेतलाय आणि मस्त कुरकुरीत असा डोसा तयार झालेला आहे. याच्यासोबतच आपण बनवले नारळाची चटणी. तर नारळाच्या चटणी या अगोदरसुद्धा आपण इडली आणि चटणीची रेसिपी बनवलेली आहे. मस्त चटणीसुद्धा तयार झालेली आहे, तीसुद्धा तुम्हाला लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर हे बघा, डोसे आणि चटणी मस्त तयार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Amazing for everything या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.